क्रांतिज्योती माता सावित्री यांच्या जयंतीचा दिवस म्हणजे बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. त्या महान क्रांतिकारी महिला सावित्री फुले यांची जयंती प्रभाग क्रमांक 13 सद्भावना चौक येथे साजरी करण्यात आली. स्त्री म्हणजे वास्तव्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व हे सिद्ध करणाऱ्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले आहेत. सनातन्यांनी व कर्मठ ब्राह्मणवाद्यांनी शेण फेकून मारले, परंतु त्यांनी चंदन म्हणून स्वीकारले. बहिष्कार टाकला, परंतु त्यांनी तिरस्कार केला नाही. धिंड काढली, परंतु त्यांनी पिंड बदलू दिला नाही. प्रेत यात्रा काढली, परंतु त्यांनी शिक्षणाची यात्रा कधी थांबू दिली नाही. दगडगोटे मारलेत, परंतु त्यांनी वैचारिक फुले दिली, म्हणून त्या या देशाच्या खऱ्या माता झाल्यात व चूल आणि मूल सांभाळणारी महिला आज सर्वोच्च पदावर गेली आहे. महिलाच्या वतीने अभिवादन करण्यात आले असून यावेळी सुभद्रा मारोटकर, सुलाबाई मारोटकर, प्रभा गावंडे, संगीता लोमटे, आशा लांडगे, सुमित्रा मते, साक्षी श्यामसुंदर, जानकी ढोक, जयश्री शिंदे, वैदवी मारोटकर आदी महिलांचा यामध्ये सहभाग होता. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.